नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. येत्या काळात डिजिटल युगात इंग्रजी आणि चीनी भाषेबरोबरच हिंदीचाही प्रभाव वाढेल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज 10व्या जागतिक हिंदी परिषदेचं भोपाळ इथं उद्घाटन करताना सांगितलं. हिंदी भाषेवर भर देण्याचा तसंच भाषा समृद्ध होण्यासाठी आपल्या सरकारचा अखंड प्रयत्न सुरू आहे. हिंदीचा आपल्याला विसर पडला तर ते देशासाठी नुकसानकारक ठरेल असं पंतप्रधान म्हणाले. आपली संस्कृती म्हणजे ज्ञानाचं भांडार आहे. पुढच्या पिढीनं या वारशाचं जतन करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. 3 पुस्तिका आणि टपाल तिकिटाचंही पंतप्रधानांनी प्रकाशन केलं. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं आयोजित केलेल्या या 3 दिवसीय परिषदेत 40 देशातले 2000 भाषातज्ञ आणि विद्वान उपस्थित आहेत. सुमारे 32 वर्षांनंतर भारतात ही परिषद होत आहे. वस्तू आणि सेवा करासारख्या महत्त्वपूर्ण विधेयकांना संसदेत संमत होण्यासाठी लागणाऱ्या विलंबाला सर्वस्वी काँग्रेस पक्ष जबाबदार आहे अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. ते आज भोपाळ इथं भाजपा कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलत होते. संसदेचं पावसाळी अधिवेशन कामकाजाशिवाय वाया गेलं, त्यामुळे वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर करून घेण्याकरता विशेष अधिवेशन बोलावण्याचा केंद्र सरकारचा विचार होता. मात्र काँग्रेसनं त्यालाही पाठिंबा दिला नाही असं मोदी म्हणाले. संसदेचं कामकाज सुरळीत चालावं अशी काँग्रेस वगळता इतर सर्व पक्षांची इच्छा असल्याचंही त्यांनी सांगितलं. भारत आणि पाकिस्तान यांच्यात सीमा सुरक्षा दलाच्या महासंचालक स्तरावर आजपासून चर्चा सुरू झाली. पाकिस्तानकडून वारंवार होणारं शस्त्रसंधीचं उल्लंघन, घुसखोरी हे भारताच्या दृष्टीनं महत्त्वाचे मुद्दे भारत या चर्चेदरम्यान उपस्थित करेल. सीमा सुरक्षा दलाचे महासंचालक DK Pathak भारताचं प्रतिनिधित्व करत आहेत, तर पाकिस्तानी रेंजर्सचे महासंचालक मेजर जनरल उमर फारुख बुरकी 15 जणांच्या शिष्टमंडळाचे नेतृत्व करत आहेत. भारताच्या प्रतिनिधीमंडळात गृह मंत्रालयाचे अधिकारी, अंमली पदार्थ विरोधी ब्युरो आणि सर्व्हे ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे. काश्मीर मुद्द्यावर चर्चेच्या पाकिस्तानच्या आग्रही भूमिकेमुळे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार स्तरावरची याआधीची होणारी बोलणी रद्द झाली होती. त्या पार्श्वभूमीवर आजपासून 3 दिवस होणाऱ्या या चर्चेला महत्त्व प्राप्त झालं आहे.
मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच कोल्हापूर इथं स्थापन करण्यात यावं या मागणीसाठी खंडपीठ कृती समितीनं आज पुकारलेल्या कोल्हापूर बंदला संमिश्र प्रतिसाद मिळाला. महापालिकेची आजची सभाही तहकूब करण्यात आली. खंडपीठ कृती समितीसह काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजपा, मनसे आणि सर्वच डाव्या उजव्या पक्षांनी आज कोल्हापुरात महारॅली काढून सर्किट बेंचची मागणी केली. मुंबई उच्च न्यायालयाचे तत्कालीन मुख्य न्यायमूर्ती मोहित शहा यांनी यासंदर्भात खंडपीठ कृती समितीच्या शिष्टमंडळाशी चर्चा करून आपण निवृत्त होण्यापूर्वी निर्णय घेतला जाईल असं सांगितलं होतं. मात्र सर्किट बेंच स्थापन करण्याबाबत निर्णय न घेतल्यानं आजचा बंद पुकारण्यात आला. कोल्हापूरसह सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सोलापूर या 6 जिल्ह्यांमधल्या न्यायालयीन कामकाजावर आजपासून 3 दिवस बहिष्कार टाकण्याचा निर्णय वकिलांनी घेतला आहे. शेतीसाठी उपयोगात येणाऱ्या अत्याधुनिक उपकरणांच्या विक्रीमध्ये खासगी कंपन्या शेतकऱ्यांची फसवणूक करत असल्याचा आरोप गडचिरोली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी केला आहे. ट्रॅक्टर, क्रेन तसंच इतर उपकरणं निकृष्ट दर्जाची असल्यानं शेतकऱ्यांनी कंपनी आणि विक्रेत्यांकडे अनेक तक्रारी केल्या असून कंपन्यांनी त्यांना योग्य प्रतिसाद दिला नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. याबाबत शेतकऱ्यांनी अखेर ग्राहक मंचाकडे धाव घेतली आहे. शेतीसाठी आवश्यक अवजारं आणि उपकरणांसह खतं आणि बी बियाणंही शुद्ध स्वरूपात दिली जावीत, तसंच शेतकऱ्यांना ग्राहक न्यायालयाकडून तात्काळ न्याय मिळावा अशी गडचिरोली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे. रायगड जिल्ह्यातल्या महाड इथं 10 सप्टेंबर 1942 रोजी शेतकरी मोर्चादरम्यान 5 जणांनी हौतात्म्य पत्करलं होतं. या स्मृतीच्या 73व्या वर्धापन दिनानिमित्त आज महाड इथं विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. शालेय विद्यार्थ्यांनी आज प्रभात फेऱ्या काढून हुतात्मा अमर रहे असा नारा दिला. हुतात्मा स्मारकाजवळ विविध मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. 1942च्या मोर्चाचं नेतृत्व केलेल्या क्रांतिसिंह नानासाहेब पुरोहित यांचं यथोचित स्मारक महाड इथंच उभारणार असा निर्धार आमदार भरत गोगावले यांनी एका कार्यक्रमात व्यक्त केला. गेल्या महिनाभर ओढ दिलेल्या पावसानं आज राज्यातल्या काही भागात दमदार हजेरी लावली आहे. त्यामुळे टंचाईग्रस्त मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. बीड, उस्मानाबाद, लातूर या मराठवाड्यातल्या जिल्ह्यांसह पुणे, सोलापूर, सातारा या जिल्ह्यात तर कोकणात सिंधुदुर्ग आणि रायगडमध्येही पाऊस झाला. मुंबईच्या काही भागातही आज पावसाच्या सरी कोसळल्या. येत्या 36 तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्र तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.